नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मी गावाला गेले होते ना, आता सात आठ दिवस नाही पंधरा दिवस होते पुरे, पंधरा दिवस गावाला गेले होते. तर सगळे असे म्हणतात की तुम्ही गावाला गेल्या व्हिडिओ का बनवले नाही, तर टाईम होता तर व्हिडिओ बनवायचे होते तुम्ही. व्हिडिओ तर नाही बनवले, पण गावाला मला खूप छान वाटतं. लय दिवसातून गावाला गेले आणि लय दिवस राहिले. व्हिडिओ बनवायला ना नेट नव्हतं पुरत, रेंज भेटत नव्हती, म्हणून व्हिडिओ बनवले नाहीत. मी बोलले होते तुम्हाला की मी गावाला गेल्या व्हिडिओ बनवून चांगली पंधरा ते वीस दिवस गावाला होते, पण नाही बनवले. कधीतरी एखादा व्हिडिओ पोस्ट करायचे. गावाला एवढं छान वाटलं ना, असं वाटतं हे दगदगीचं जीवन सोडून ना गावाला मस्तपैकी जाऊन राहावं. थो गेले गेले थोडे दिवस असं वाटलं की नको इथं कंटाळा येईल. मग सात आठ दिवसाच्या नंतर थोडंसं रमायला लागलं, करमायला लागलं तिथं. मग खरंच खूप छान वाटत होतं गावाला गेल्यावर. मी तुम्हाला दाखवलं नाही का गावचं, म्हणजे गावचं घर वगैरे काय दाखवलं नाही तुम्हाला, कारण की रेंज रेंज भेटत नव्हती तिथं, म्हणून काय दाखवायचा चान्सच नाही आला. पण खूप खूप छान वाटलं मला गावाला गेल्यावर. किती वर्ष झालं गावाला गेले, जायचे असे कधीतरी, पण एक दोन दिवसामध्ये, दोन चार दिवसामध्ये लगेच माघारी यायचे. पण ह्या वेळेस जास्त दिवस राहिले. पण अनुराग इथं होता ना, मोठा मुलगा, तो इथं होता, त्याच्या डब्याची सोय नव्हती, जेवणाची नाश्त्याची सोय नव्हती, म्हणून मला लवकर यावं लागलं. तो जर गावाला राहिला असता ना अजून आठ पंधरा दिवस, महिनाभर, तर अजून राहिले असते. एक जागेवर राहून राहून ना पोरं पण कंटाळतात ना. तो राहिला सात आठ दिवस राहिला तो, पण परत आला तो रिटर्न माघारी. त्याच्या फक्त सहा सहा सात दिवसाच्या सुट्ट्या होत्या. रोशन मी होते, रोशनला कंटाळा आला होता, रोशनला खूप कंटाळा आला होता. रोशन म्हणजे माझा छोटा मुलगा, तो बोलायचा सारखा, मम्मी चल घरी चल घरी. त्याच्यानंतर ते पण रमल्या गेला तिथं. आता जाणार आहे परत पुढच्या महिन्यामध्ये. आवडतं आता गावाला राहायला. गावाला राहायला आवडतं म्हणजे मी गावचीच आहे, गावालाच राहत होते. पण काय करतो दादू? बस बस. म्हणजे मी गावचीच आहे, आता इकडं मुंबईला आलेले आहे, आता गावालाच राहायचे पहिलं. पण ते काय झालं, आता सवय मोडली ना गावातलं, गावचं काम, शेतातलं काम करायचं, गावाला राहायची सवय लागली इकडली, तर मग ते जास्त एवढं करमत नाही. पण जास्त दिवस राहिल्याच्या नंतर नक्कीच करमन आता.
गावातलं शेता वावरातलं सगळे कामं माहिती, तर सगळे कामं करायचे मी. पण आता सांगू तुम्हाला, जरा पंधरा वीस मिनटं उन्हात गेलं की नाही जमत. गावचं ऊन वेगळं, इथलं ऊन वेगळं. त्रास खूप झाला उन्हाने ना, खूप त्रास झाला गावाला गेल्यावर. पण चल, लागता लागता सवय लागल. गावाला राहायची जायची सवय तर लावून घेतलीच पाहिजे. पोरांना तुम्हाला माहिती, पोरांना किती दिवसाच्या नंतर मी गावाला नेलं होतं. किती रो रोशन तर किती लहान होता तेव्हा गावाला नेलं होतं मी त्याला. म्हणून त्यांना काय गावाला राहायची सवय नाही. सारखं सारखं येणं जाणं करीत राहिलं ना, मग सवय लागते. मी गावाला राहून मला ती सवय नाही गावाला राहायची. गावाला जन्म झाला माझा, गावालाच लहानाचे मोठे झाले, तरी पण मला आता गावाला राहायला भारी पडते. नको वाटतं इतक्या दिवस, म्हणजे त्रास होतो ना जास्त. इथलं वेगळं, तिथलं वेगळं.